जत तालुक्यातील बळीराजा खरीप हंगामाच्या पेरणीसाठी सज्ज, अनेक ठिकाणी दमदार पावसाची हजेरी. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. या तालुक्यामध्ये दरवर्षी वेळेवर पाऊस कधी होत नाही. मात्र यावर्षी ऐन मे महिन्यात पावसाने दमदार हजेरी लावलेली आहे. तालुक्यात मान्सूनपूर्व पावसाने दमदार हजेरी लावल्याने शेतकरी खरीप हंगामातील पेरणीच्या तयारीला लागला आहे. यावर्षी खरीपाचे सरासरी हेक्टर साधारण सत्तर हजार हेक्टर क्षेत्र असून यावर्षी पावसाच्या अंदाजामुळे सरासरी सत्तर ते पंच्याहत्तर हजार हेक्टरवरती पेरणी होण्याचा अंदाज कृषी विभागाने व्यक्त केलेला आहे. जत तालुक्यामध्ये यावर्षी ऊस लागवडीच्या क्षेत्रात घट होण्याची शक्यता आहे. गतवर्षी पावसाच्या भरवशावर खरीपाची पेरणी केली, परंतु पावसाने दगा दिल्याने दोन्ही हंगामातील पिके वाया गेली. परिणामी दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला होता. शेतकऱ्यांना खरीप हंगामात कोणत्याही प्रकारचे बियाणे, रासायनिक खते कमी पडू नयेत यासाठी कृषी विभागाकडून योग्य ते नियोजन केले आहे. तालुक्यातील कृषी सेवा केंद्रात रासायनिक खते, बियाणे उपलब्ध करून देण्याचे नियोजन जत तालुका कृषी विभागाने केल्याचे सांगण्यात आले आहे. कृषी विभागाकडूनही खरीप हंगामाची तयारी सुरू केल्याचे दिसते. कृषी विभागाकडून खरीप प्रक्रिया, बी बी एफ यंत्राद्वारे पेरणी हंगाम पेरणीच्या पार्श्वभूमीवर विविध मोहिमा राबविण्यात येत आहेत. बीज प्रक्रिया, प्रातिनिधिक स्वरूपात एक हजार माती नमुने तपासणी, घरगुती बियाणांची उगवण क्षमता चाचणी प्रात्यक्षिक घेणे, सोयाबीनवरील शंखी गोगलगाय व येलो मॉक नियंत्रण करणे, शेतकऱ्यांची शेतीशाळा घेणे, बी बी एफ पेरणी यासह विविध प्रकारची माहिती शेतकऱ्यांना विविध मंडळातून देण्यात आलेली आहे. सध्या तालुक्यात मान्सूनपूर्व पाऊस झाल्याने खरीपाच्या पेरणी क्षेत्रात वाढ होणार आहे. प्रत्येक गावात विविध पिकांचे प्रात्यक्षिके घेतली जात आहेत. शेतकऱ्यांनी उगवण क्षमता व बीज प्रक्रिया तसेच घरगुती बियाणांचा पेरणीसाठी वापर करावा. योग्य वापसा झाल्यावरच पेरणी करावी, अशी माहिती जत तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम यांनी तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन केलेले आहे.
जत तालुक्यातील विविध पिकांचे प्रात्यक्षिके घेण्यात येणार असून एका प्रात्यक्षिकासाठी शेतकरी गट स्थापन करण्यात येणार आहे. यामध्ये तूर, बाजरी, ज्वारी, मूग, उडीद आदीचे प्रात्यक्षिक घेण्यासाठी शेतकऱ्यांच्या गटांना प्रशिक्षण देण्याचे नियोजन सध्या कृषी विभागाच्या वतीने करण्यात येणार असल्याचे समजते. त्यामुळे एकंदरीत जत तालुका हा दुष्काळी तालुका असला तरी यावर्षी मे महिन्यातच पावसाने चांगला दणका या ठिकाणी दिल्याने शेतकरी सुखावलेला आहे. त्यामुळे यावर्षीचा खरीप हंगाम हा अतिशय चांगल्या पद्धतीने जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे सध्या दररोज गेल्या सात ते आठ दिवसापासून तालुक्यामध्ये पाऊस सुरू आहे. त्यामुळे अद्यापही उपसा आलेला नाही. त्यामुळे शेतकरी सध्या घरामध्ये बसून आहे. त्यामुळे येणाऱ्या चार ते पाच दिवसात ऊन पडून उपसा येण्याची शक्यता आहे. त्यानंतर तालुक्यातील शेतकरी हा पेरणीला जोरदार सुरुवात करणार आहे. Sanjay Kotgond, T V one Marathi news, Jat.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.